मला तुला Sorry म्हणायचंय. ॲक्च्युली खरं सांगायचं तर ही रांचीची फॅमिली, पण हिचे वडील जेव्हा रिटायरमेंट नंतर पुण्याला आले तेव्हा ह्या तिघीच बहिणी आणि सगळी भिस्त त्यांची त्यांच्या मुलींवर होती. म्हणजे त्यांना मुलगा नव्हता, त्यामुळं अर्थात त्यांना वाटत असणार की आपल्या जावयांनी थोडंफार आपल्यासाठी काहीतरी करावं. I don't know, असं त्यांची अपेक्षा कदाचित नसेलही. पण मी तुला आज सांगतो की एक मुलगा या नात्याने किंवा एक जावई या नात्याने मी त्यांच्यासाठी जे करायला पाहिजे होतं ते मी नाही करू शकलो. म्हणजे ती माझी मोठी चूक असेल असं मला वाटतं. कारण एकदा जेव्हा मी माझ्या गावासाठी विहीर काढत होतो तेव्हा हिची आई एक मोठ्या रकमेचा चेक घेऊन माझ्याकडे आली आणि मला त्यावेळी काय बोलावं हे कळलं नाही. म्हणजे त्यांनी मला शंभर टक्के मुलगा मानलंच होतं, एक जावई म्हणून आणि एक मुलगा म्हणून त्यांचं माझ्याशी असणारं नातं हे काही वेगळंच होतं. पण त्यांना त्यांच्या उतार वयामध्ये मी फार काळ फार वेळ देऊ शकलो नाही, हे शल्य मात्र मला कायम राहील. त्याच्याबद्दल I am very very sorry.
अजितमध्ये मला काहीच दिसत नाहीये अयोग्य, त्यामुळे हेच आहे माझं सौभाग्य.
हिच्यापेक्षा अजून कोणी मिळालीच नसती योग्य, हेच माझं सौभाग्य.